नमस्कार मित्रांनो, कसे आहात तुम्ही? मी ठीक आहे, तुम्ही पण ठीक असालच अशी अपेक्षा करते. आज आली आहे मी भंडाऱ्याला पुन्हा चप्पलच्या चप्पल घेण्यासाठी व शॉपिंग वगैरे करण्यासाठी माझ्या मैत्रिणीच्या सोबत. माझ्या मैत्रिणी पण सोबत आहेत, मी त्यांना भेटवते आणि चप्पल दुकानामध्ये आता जात आहो आम्ही. तर चला तुम्ही पण बघा मस्त नवीन नवीन चपला आणि लेडीज चपला ते पण. माझ्यासोबत असेच राहा ब्लॉगमध्ये आणि पहा चपला दाखवते मी तुम्हाला. हे बघा चप्पल, किती सुंदर चप्पल आहे.
हे पॅरागॉनची नवीन पॅटर्न
हे बघा किती सुंदर चप्पल आहे बघा. तुमच्याकडे अशा चपला असतात का? कमेंटमध्ये सांगाल.
हो, चांगली घेतो ना.
हे बघा, हो गेली.
माल लगा जा
हे बघा
नाही, तिले नाही आहे तर हे नाही आहे.
मित्रांनो, आज आलो होतो आम्ही छावा बघण्यासाठी पुन्हा दुसऱ्यांदा, परंतु आम्हाला वेळ झाली, त्यामुळे पाव तरी साडेबारा वाजले होते आम्हाला टॉकीजमध्ये पोहोचण्यासाठी.
चालेल अशा पॅटर्न मध्ये
आणि टॉकीजमध्ये पोहोचायला वेळ झाली, त्यामुळे आम्ही पिक्चर आमचा बघणं कॅन्सल झालं.
साईज बरोबर आहे का?
त्यामुळे आता आम्ही शॉपिंग करत आहोत. हे बघा तुम्हाला दाखवत आहे मी किती सुंदर सुंदर चपला आहेत. तुम्हाला अशा पॅटर्नच्या चपला अगर दिसतील तर तुम्ही घेऊ शकता. हे बघा जुती छान, हे बघा.
साईज वगैरे मिळेल नाही. हे डेली वेअर मजबूत चप्पल आहे, नग काही नाही आहे, दिसायला पण चांगली आहे, शिलाई नाही महत्वाची.
हम्म ही माझी मैत्रीण आता बघ पाहत आहे होतीत की नाही चपला ते म्हणून घालून बघत आहे.
बघून घ्या, महाग पाहिजे असेल तर पाचशेच्या वर.
तोपर्यंत मी तुम्हाला बाकीचे दाखवत आहे. बघा मिरर आणि छान बघा बघा चपला बघा.
द्यासाठी आणला ना.
हे दाखवत आहे छोट्या मुलींचे छोट्या मुलींचे शूज आहे, जुती. हे बघा किती सुंदर आहे, किती किती सुंदर आहे बघा. वाव,
हे डेली वेअरची रेंज आहे. मग तुम्हाला महाग थोडीशी पार्टी वेअर रेंज वाढवा लागेल पाचशे सहाशे पर्यंत.
किती छान आहे ना. मला ही आवडली बघा, ही आवडली छान.
हे डेली वेअर एकदम मजबूत
तुम्हाला कोणती आवडली कमेंट मधून सांगा.
टिकाऊ वस्तू आहे,
ही पण आहे ही जुती, वाव किती सुंदर जुती आहे, खूप छान वाटत आहे.
चांगली आहे. पॅरागॉनची आहे, मजबूत आहे, वॉशेबल चप्पल आहे, टिकाऊ आहे.
हे बघा
अबे हे कुठून काढला तू?
पॅटर्न थोडे सेम राहतात ना. ठीक आहे, हील घाला.
हे बघा किती सुंदर चप्पल आहे, आहे ना?
ही हिलमध्ये
किती छान चप्पल आहे.
का ये भी ब्रांडेड शूज है, तीन सौ रुपये का रेट.
कस्टमर आहे, ती छोटीशी मुलगी आहे.
हे नको घेऊ तू.
हे बघा किती सुंदर चप्पल आहे बघ.
इसमें और पैटर्न है भैया?
बघा छान छान चप्पल. हे बघा
अशामध्ये
इसमें और पैटर्न है.
झूम करून दाखवते मी तुम्हाला.
पॅटर्न बच्चों में नहीं आते ना.
मला सांगायला कोणती आवडली तर मी काढून
घे ना.
अबे ते घेऊन करते का तू?
हे बघा.
म्हणजे ते पडतात ना मग. पाचशेच्या वर.
वाव,
है ना, पाचशे के ऊपर नहीं है, पाचशे कुछ तो भी.
ही सात सौ पचास वाली है, ये वाली. त्याच्यातूनच बघा.
किती सुंदर आहे चप्पल.
पडून जाशील तिथे ना.
हे बघा सिंपल चप्पल मधून.
आणि तुला
क्या हो गया?
हे बघा किती सुंदर चप्पल आहे बघा. सांगा तुम्हाला कोणत्या कोणत्या चप्पला आवडल्या ते मला. हे बघा, वाव. हो तर मित्रांनो आम्ही आता निघालेलो, चप्पल झालेली आहे घेऊन. तर बघा आता आम्ही चाललेलो आहे. माझ्या मैत्रिणी समोर आहेत आणि मी त्यांच्या मागे. हे बघा चप्पलांचं शो शूज चप्पल. हे हे बघा तुम्हाला कोणती आवडली ते मला सांगा. हे बघा. हाय. तर चप्पल घेतलेली आहे त्यांनी आणि छान चप्पल घेतली, तुम्हाला दाखवली म्हणून ब्लॅक कलरची चप्पल घेतलेली आहे. तर मित्रांनो भेटूया नंतर आपण समोरच्या ब्लॉगमध्ये. तर हा ब्लॉग कसा वाटला थोडेसे मला कमेंट करून सांगा आणि चपला पण कशा वाटल्या तर सांगा. आणि त्याच्यामधून जर तुम्हाला आवडली चप्पल तर नक्की तशीच चप्पल घ्या. तर बाय, सी यू, भेटूया समोरच्या ब्लॉगमध्ये.